हाय, हॅलो, नमस्कार. मी समीक्षा तुमचं स्वागत करत आहे पर्वाची दुनिया आणि फॅमिली या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आता 2-3 दिवस झाले आपले एक 1K subscriber complete झालेले आहे आणि हे सर्व शक्य झालेले आहे ते फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमामुळेच. तर तुमचं प्रेम असंच माझ्यावर राहू द्या. तर आता इतके दिवस तुम्ही आपले ट्रॅव्हलचे जे आम्ही फिरायला गेलो होतो त्याचे vlog तुम्ही बघितलेलेच आहेत. तर आता आपले daily vlog सुरू होणार आहेत आणि बाहेरचा थोडा आवाज येतो कारण मुलांना सर्वांना सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि खूप जास्त मुलं खेळतात बाहेर, त्यामुळे खूप जास्त आवाज येतो. तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. आता वाजलेले आहेत 7 आणि मी जस्ट ऑफिसवरून आलेली आहे, फ्रेश वगैरे झालेली आहे आणि जेवणाची थोडीशी तयारी करून ठेवलेली आहे. तर काय काय आज जेवणामध्ये करणार आहे सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्कीच बघा. चला तर स्टार्ट करूया आजच्या नवीन व्लॉगला.
लहान पोरांना ताण.
तर आता मी घेतलेलं आहे जेवण करायला. जेवणामध्ये तुम्हाला दाखवलं की जी मेथीची भाजी
इंस्टा फेसबुकसाठी पैसे मोजावे लागणार.
वगैरे आणलेली होती, ती ही साफ करून घेतलेली आहे भाजी. आता मी पटकन ही धुवून वगैरे घेते जे आणि कट करून कापून घेते. मेथीची भाजी करायची आहे, डाळ करायची आहे, तर त्यासाठी मी डाळ शिजत ठेवलेली आहे. बाकीचं काय काय करायचं आहे सर्व तुमच्यासोबत शेअर करते. तिथे कढई गरम करत ठेवलेली आहे आणि आता मी भाजीला फोडणी देणार आहे. मेथीची जी भाजी आहे त्याला तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर त्याच्यावर आपण राई, जिरं, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा आणि थोडासा 4-5 पाकळ्या लसूण आहे तो बारीक चिरूनच घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. आता कांदा आपण व्यवस्थित परतून घेऊ. कांदा व्यवस्थित परतून झाला की त्याच्यात आपण टाकूया टोमॅटो. टोमॅटो पण चांगला परतून घेऊया. टोमॅटो चांगला परतून झाल्यावर मी त्याच्यात लाल तिखट, मिरची आणि लाल तिखट, हळद आणि मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे चांगला परतून घेऊया, कारण मी हिरव्या मिरचीची नाही करत, अशी तिखटवालीच करते मेथीची भाजी. तर इथे मसाला जो हे केलेला होता ते आपली भाजी आता रेडी होते. आता ही सर्व मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता ही मेथी जी होती ती मी टाकून घेते त्याच्यात.
इथे भाजी आपली होत आहे, त्याचबरोबर मी इथे साईड बाय साईड चटणी करायची आहे. तर ही कैरी मिळालेली आहे, गावावरून आणलेली छोटीशी कैरी आहे. तर मला कैरीची चटणी करायची आहे, ती तुम्हाला दाखवते थोडी शॉर्टमध्ये. पटकन चटणी करून घेऊया आपण. तर चटणी बनवण्यासाठी मी इथे थोडंसं हे नारळ घेतलेलं आहे, हे कैरी घेतलेली आहे. ॲक्च्युली तुम्हाला दाखवली तेवढीच कैरी होती, पण हा जास्त आंबट होईल म्हणून ही अर्धी डाळीमध्ये टाकण्यासाठी ठेवलेली आहे. कोथिंबीर आहे, छोटीशी मिरची आहे, कारण आम्ही तिखट जास्त खात नाही. तर हे आता सर्व मिक्सरमध्ये टाकून त्याची आपण चटणी करू. चवीपुरतं मीठ आणि साखर टाकायची आहे बस. हे बघा, ह्याच्यामध्ये मी आता चवीपुरतं थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर टाकलेली आहे, कारण आंबट गोड चटणी मस्त लागते म्हणून. आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सर फिरवून घ्यायचं. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली चटणी मस्त अशी रेडी झालेली आहे. आणि त्याचबरोबर लगेच मेथीची भाजी पण रेडी झाली, थोडीशी झाली, बस झालं. आता डाळीला पटकन फोडणी देऊन देते. कढई गरम करून घेतली, पटकन डाळीला फोडणी देते. तर आता पटकन मी डाळीला फोडणी वगैरे देते. आणि अर्ध नेहमी माझं काय होतं, अर्ध जेवण झालं, एक्झॉस्टचा आवाज येत असेल, एक अर्ध जेवण झालं का मग नंतर मला आठवण पडते, अरे ॲप्रन्स घालायचं आहे म्हणून. तर आता ॲप्रन्स घातलेला आहे, मग ॲप्रन्स घालावं, कारण भांडी वगैरे खूप घासायची आहेत म्हणून. तर पटकन फोडणी देऊन घेते. तर इथे सर्व आता जेवण आपलं रेडी झालेलं आहे बनवलं. इथे बुंदी रायता बनवलेला आहे, चटणी, मेथीची भाजी,
बायका इकडे कशाला बघत असतात सारखे बघत?
त्यांचं काम असतं. इथे वरण बनवलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथे कुकर लावलेला आहे.
तिथं काय ती जाळी तर
सर्व झालेलं आहे जेवण. फायनली सर्व जेवण वगैरे करून झालेलं आहे. आता सध्या गरमी खूप वाढलेली आहे, त्यामुळे खूप गरम होतं. जेवण वगैरे झालं, परवा बसलाय, अजून कपडे सर्व फोल्ड करायचे मला. ते बसलेलं आहे आणि वरती जो दिसतो तो अजून पसारा सर्व आवरायचा आहे. इकडे आमचा चाललेला आहे आराम. तर ह्यावेळी खूप दिवसांनी आपला आजचा daily vlog आलेला आहे. डेली व्लॉगमध्ये असं थोडंसं जे जेवण वगैरे काय करायचं असतं ते दाखवलं. काही स्पेशल असतं तर मी जास्त शूट करते, नाही तर असं काही शूट करत नाही, कारण तेच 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 का दाखवणार म्हणून मी थोडंसं काही असेल तर मी घेते. आणि आज तसं रिझन होतं, तुम्हाला माहितीच आहे, आपले 1K subscriber complete झालेले आहे. आणि परवाचा टीव्हीमध्ये इतका आवाज आहे ना, 1K subscribers झालेले आहेत आणि मी खूप खूप हॅप्पी आहे खरंच. मला म्हणजे खूप भले खूप खूप टाईम लागला, पण टाईम का म्हणजे टाईम लागला तरी पण ते कंप्लीट झालेले आहेत, तर मला त्याचा खूप आनंद आहे. असेच हळूहळू सबस्क्रायबर 1K 2K असे होऊ दे, असं तुमचा सपोर्ट राहू दे. बाकी बोलू सर्व. आता जेवण तर बनवून झालं, आता जेवतो वगैरे आणि नंतर बोलते. आणि आता आम्ही बसतो जेवायला आणि परवा बघा कसं स्टूलवर चढलाय आणि हे करतोय. खाली उतर, जेवायचं आहे ना
रस्सा लावला, रस्सा लावला.
मग. आणि मॅच चालू आहे IPL. खाली बस, चल जेवायचं. हो ओके. आता आम्ही <laughs> जेवण वगैरे करतो. जेवणात काय काय केलं ते तर तुम्हाला ऑलरेडी दाखवलेलंच आहे. जेवण वगैरे करतो आणि मग बोलते.
उद्या दाखवेल.
उद्या दाखवेल आजचं जेवण.
तुझं दात दुखतोय?
3, 2, 1, गो.
घे चल जेवायचं.